महाड गावीमोर्चा नेलाय भीमान, महाड गावीमोर्चा नेलाय भीमान, कडकडीत उपास केले रमान. महाड गावीमोर्चा नेलाय भीमान, कडकडीत उपास केले रमान. नाही घेतलं तोंडात पाणी, रस्त्यान चालल्या धुंदीत धुंदी. नाही घेतलं तोंडात पाणी, रस्त्यान चालल्या धुंदीत धुंदी. जिकडं तिकडं आरोळ्या येतील जोमान, जिकडं तिकडं आरोळ्या येतील जोमान, कडकडीत उपास केले रमान. जिकडं तिकडं आरोळ्या येतील जोमान, कडकडीत उपास केले रमान. महाड गावीमोर्चा नेलाय भीमान, कडकडीत उपास केले रमान.